नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि फायदेशीर योजना आणली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असे त्या योजनेचे नाव आहे. या व्हिडिओमध्ये आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, जसे की योजनेचे फायदे, अर्ज प्रक्रिया, आवश्यक पात्रता आणि लागणारी कागदपत्रे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या मित्रांना ही माहिती पोचवा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण जाणून घेऊया या योजनेची नक्की ओळख काय आहे. 28 जून 2024 रोजी महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना या योजनेची घोषणा केली. या योजनेच्या माध्यमातून 21 ते 65 वयोगटातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना दर महिन्याला 1500 रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे असे सांगण्यात आले. याशिवाय महिलांना एका वर्षात 3 मोफत LPG gas टाक्याही दिल्या जातील हे देखील वचन देण्यात आले. व मित्रांनो, ही योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी आणि स्वावलंबी होण्यासाठी तयार करण्यात आलेली आहे. आता आपण जाणून घेऊया या योजनेची मुख्य उद्दिष्ट काय आहेत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मुख्य उद्दिष्ट असे आहे की महिलांना आर्थिक सक्षमता देऊन त्यांच्या जीवनमानात सुधारणा करणे. योजनेतून मिळणाऱ्या मदतीचा उपयोग महिलांना त्यांच्या आरोग्य, पोषण, शिक्षण किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी करता येणार आहे. हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. आता आपण समजून घेऊया या योजनेचे पात्रता व निकष काय आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी काही महत्त्वाचे निकष आहेत, जसे की अर्जदार महिला मूळची महाराष्ट्र राज्यातील असणे आवश्यक असणार आहे. महिलेचे वय 21 ते 65 वर्षांच्या दरम्यान असणे गरजेचे असणार आहे. वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसणे गरजेचे असणार आहे व बँक खाते, आधार कार्ड, मोबाईल क्रमांकांशी लिंक असणे गरजेचे असणार आहे. तसेच कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीत नसावा किंवा आयकर भरणारा नसावा. आता आपण जाणून घेऊया योजनेची अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे. तर यासाठी ऑफलाईन अर्जासाठी आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्रात जाऊन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन अर्जासाठी नारी शक्ती दूत ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि अर्ज सबमिट करा. आता आपण जाणून घेऊया योजनेसाठी लागणारे कागदपत्रे कोणकोणते आहेत. तर या योजनेसाठी तुमच्याकडे आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक पासबुक, अधिवास प्रमाणपत्र किंवा पिवळे रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड असणे गरजेचे असणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे योजनेचे फायदे काय काय आहेत ते जाणून आपण घेऊया. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपयाचे आर्थिक सहाय्य केले जाणार आहे. महिलांचा मोफत 3 LPG सिलेंडरच्या टाक्या दिल्या जाणार आहेत. महिलांना आर्थिक सक्षमीकरणाची चालना दिली जाणार आहे आणि आरोग्य आणि पोषण सुधारणा यामध्ये महिलांची होणार आहे.
आता आपण जाणून घेऊया मित्रांनो, या योजनेचा नक्की निष्कर्ष काय आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 2024 ही महिलांसाठी एक क्रांतिकारी योजना आहे. तुमच्या जवळील महिलांना योजनेची ही माहिती नक्की पोहोचवा, त्यांना अर्ज करण्यास मदत देखील करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या चॅनेलवर असेच योजनांचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.